खाजगी कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांकडून इचलकरंजी शहरामध्ये नागरिकांच्या घरातील जुनं वीज मीटर काढून त्या ठिकाणी नवीन स्मार्ट वीज मीटर जोडण्याचा धडाका सुरू केलेला आहे. सदरच्या स्मार्ट मीटरमुळे नागरिकांना मोठा आर्थिक भुर्दंड सोसावा लागणार आहे. त्याचबरोबर नाहक त्रासाला देखील सामोरं जावं लागेल. यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या स्मार्ट वीज मीटर जोडणीला विरोध करण्यात आला होता. परंतु सदरील विरोध डावलून काही खाजगी कंपन्यांचे कर्मचारी हेकेखोरपणे नागरिकांच्या घरामध्ये जाऊन त्यांना चुकीची व अर्धवट माहिती देऊन स्मार्ट मीटर बदलण्यास भाग पाडत आहेत. बदललेला स्मार्ट मीटरपैकी बऱ्याच जणांना वीज बिल वाढून येणे, त्याचप्रमाणे वीज मीटर नादुरुस्त झाले असल्यास त्याच्या दुरुस्तीचा खर्च स्वतः करणे अशा शेकडो तक्रारी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण विभागाकडे येत आहेत. यामुळे विनाकारण या समस्यांचा सामना सामान्य नागरिकांना करावा लागतोय. या विरोधात युवासेना इचलकरंजी शहर यांच्या वतीनं समाज माध्यमांद्वारे सामान्य नागरिकांना आवाहन करण्यात आलं होतं. तरी देखील खाजगी कंपन्यांचे काही कर्मचारी आज शहापूरमधील करांडेमळा या भागामध्ये स्मार्ट वीज मीटर बदलताना आढळले. याबाबत तिथल्या नागरिकांकडून फोनवरून माहिती मिळताच युवासेना शहर प्रमुख सागर जाधव व शहर समन्वयक रतन वाझे यांनी या भागात जाऊन खाजगी कंपनीच्या कर्मचाऱ्यांची कान उघडणी करत प्रश्नांचा भडीमार केला. सदरच्या खाजगी कंपनीतील कर्मचारी यांची भंबेरी उडाली व ते त्यांनी विचारलेल्या प्रत्येक प्रश्नावर निरुत्तर झाले. यावेळी सदरच्या कर्मचाऱ्यांना बदललेले नवीन स्मार्ट मीटर काढून पुन्हा जुनं मीटर बसवण्यास भाग पाडलं आणि अजूनही जर कोणत्या नागरिकांच्या या स्मार्ट मीटर बाबतीत तक्रारी आल्यास त्यांचे मीटर तात्काळ बदलून देण्याबाबत कडक शब्दात सूचना देण्यात आल्या. नागरिकांच्या तक्रारीनंतर जर खाजगी कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांनी स्मार्ट वीज मीटर बसवून देण्यास टाळाटाळ केली तर स्मार्ट वीज मीटर ऑफिसमधील सर्व मीटर शहापूरच्या छत्रपती श्री शिवाजी महाराज चौकामध्ये आणून पेटवून त्याची होळी करण्याचा इशारा यावेळी युवा सेनेच्या माध्यमातून देण्यात आला आहे. यावेळी दूरध्वनीवरून शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे यांच्याशी संपर्क साधला असता खाजगी कंपनीच्या कोणत्याही कर्मचाऱ्याबद्दल आमचं वैयक्तिक मतभेद नसून आमचा विरोध हा स्मार्ट वीज मीटर जोडणाऱ्या खाजगी कंपनीच्या विरोधात आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी अर्धवट माहितीच्या आधारे नागरिकांचे जुने वीज मीटर बदलू नयेत, अन्यथा शिवसेना स्टाईलने त्यांना धडा शिकवण्याचा इशारा दिला. तसेच या नवीन स्मार्ट वीज मीटर जोडणी संदर्भात इचलकरंजी शहरामधील कोणत्याही नागरिकांच्या कसल्याही तक्रारी असतील तर त्यांनी युवा सेनेशी संपर्क साधण्याचं आवाहन युवासेना शहर समन्वयक रतन वाझे यांनी केलं. यावेळी शिवसेना शाखा प्रमुख किरण गंथडे, युवासेना शाखा प्रमुख केतन कारंडे, आत्माराम कारंडे, सुरेश कांबळे तसेच भागातील नागरिक उपस्थित होते. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S news.